आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळी आली म्हणजे प्रत्येक लोकांना असं वाटते की आपली त्वचा ग्लो व्हायला पाहिजे, पिंपल्स कमी व्हायला पाहिजे. तर बऱ्याच लोकांना लेझर्सबद्दल थोडीफार माहिती असते. तर बघूया, आज आपण बघूया की लेझर्स म्हणजे काय असते आणि त्याचा आपल्या त्वचेवर काय काय उपयोग करता येते. तर फर्स्ट ऑफ ऑल, जे लेझर आपली रिसर्फेसिंग करते, म्हणजेच आपल्या त्वचेचं टेक्स्चरमध्ये बदल करते. समजा आपल्याला पिंपल्सचे वण आहेत किंवा ओपन पोर्स आहेत, तर आपल्या चेहऱ्याच्या पोतमध्ये जे सुधारणा करते त्याला सी ओ टू लेझर किंवा मग फ्रॅक्शनल रेडिओ फ्रिक्वेन्सी असे लेझर या म या लेझरच्या मदतीने आपल्याला हे करता येते. तर सगळ्यात प्रथम मी असं तुम्हाला सांगू इच्छिते की हे लेझर एकदम सेफ असतात, याचं काहीही साईड इफेक्ट नसते. खूप साऱ्या लोकांच्या मनात भीती असते की लेझरमुळे नंतर स्किन खराब होईल, तर असं काहीही नसते. ह्या लेझरमध्ये एक विशिष्ट प्रकारचे रेज असतात आणि हे रेज, ही लाईट जेव्हा आपल्या स्किनवर पडते तर आपल्या स्किनमध्ये रिजनरेशन सुरुवात होते, म्हणजेच नवीन त्वचा बनायला सुरुवात होते, डेड स्किनवरची निघून जाते आणि स्किनच्या खाली जे कोलॅजन असते, इलॅस्टिक फायबर असतात, स्किनच्या खाली जे काही पदार्थ असतात ते लेवलिंगमध्ये येतात आणि नवीन बनायला सुरुवात होतात. त्यामुळे आपल्या स्किनवर ग्लो येतो, प्लेन होते, मऊ होते आपली आपली स्किन. जसं की रस्ता बनवताना डांबर टाकला जातो, मुरुम टाकलं जाते, मग डांबर टाकलं जाते आणि मग रोड रोलर फिरवून ते प्लेन केला जातो, तर ते मजबूत रस्ता तयार होतो. सिमिलरली हे बनवताना आपली स्किनचं लेझर कर कर केल्यावर हे सगळे बदल आपल्या चेहऱ्यावर होतात. तर जेव्हा लेझर केलं आहे तेव्हा त्या दिवशी आणि पुढचे तीन चार दिवस आपला चेहरा रेड राहू शकतो आणि थोडंफार बर्निंग सेन्सेशन त्या दिवशी होतो आणि मग नंतर त्याच्यावर छोट्या छोट्या खपल्या येऊ शकतात. पण हे फक्त तीन चार दिवस त्याचं रिकव्हरी पिरियड असते. हे तीन चार दिवस जर निघून गेले तर त्याच्यानंतर एकदम चांगले रिझल्ट दिसायला सुरुवात होते आणि नंतर याचा रिझल्ट काही महिनेपासून वर्ष तीन वर्षापर्यंत हे रिझल्ट राहू शकतं. तर हे जरी थोडं डीप लेझर असली पण त्याचा रिझल्ट पण तेवढे चांगले आहेत, इफेक्टिव्ह आहेत. तर सी ओ टू लेझरनी थोडंफार त्रास होऊ शकतो, म्हणून आपण आधी क्रीम लावतो, ॲनेस्थेशियाची क्रीम चेहऱ्याला लाव लावली जाते आणि मग नंतर ही लेझर केल्या केल्या जाते. आपल्या चेहऱ्यावर किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे किंवा खड्डे आहे, किती डीप आहेत, या याच्यावर ठरते की आपल्याला किती सिटिंग्स लागणार. नॉर्मली चार ते पाच सिटिंग्स आपण करतो.
तर रिकव्हरी पण कोण कोणाला रिकव्हरी होताना डार्क थोडी स्किन वाटू शकते, पण नंतर ती पण जाते, डार्कनेस पण निघून जाते आणि चेहरा शेवटी उजळतो. म्हणजे एंड रिझल्ट खूप छान येतं. फक्त चार पाच दिवस ते जे रिकव्हरी पिरियड आहे तेवढा आपल्याला पेशन्स ठेवावं लागतं आणि जेव्हा ते पेशन्स ठेवलं त्याच्यानंतर जर आपण बघितलं काही दिवसांनी तर खूप छान रिझल्ट येतं. तर हे डीप असल्यामुळे याचे रिझल्ट पण खूप छान येतात. दुसरी एक लेझर असते ज्याला आम्ही एन डी याग लेझर म्हणतो. हे लेझर टोनिंगसाठी आणि आपलं चेहऱ्याचं पिगमेंटेशन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. समजा कोणाला टॅनिंग झाली आहे, कोणाला वजना वजन वाढल्यामुळे सुद्धा वा चेहरा काळा काळ काळवंडलेला दिसतो, कोणाला उन्हात फिरण्यामुळे किंवा मग वांग असते, हे सगळे पिगमेंटेशन किंवा मग पिंपल्स पिंपल्स होऊन गेल्यावर जे पिगमेंट पिंपल्सचे डाग राहून जातात, अशा सगळ्या गोष्टींसाठी जे लेझर उपयोगात येतो त्याला आम्ही एन डी याग लेझर म्हणतो. आणि याच लेझरने कार्बन लेझर पिलिंग पण करता येते, जे की ग्लोसाठी, इन्स्टंट ग्लोसाठी पण वापरता येते. किंवा आपल्याला काही कार्यक्रम, काही असं फेस्टिवल ऑकेजन आहे तर याच्यासाठी पण ग्लोसाठी आठ दिवसाआधी जर केलं तर आपली वरची डेड स्किन पूर्ण निघून जाते आणि मग रिन्यू जी स्किन येते त्याच्यावर कमी डाग असलेले, कमी काळवंडलेलं असं त्याच्यावर ग्लो येते आणि शाईन होते आपली त्वचा. तर दुसरे काही ऑप्शन्स आहेत जसं की पिलिंग. पिलिंग म्हणजे एक लेझर पिलिंग मी तुम्हाला सांगितलं, दुसरी असते केमिकल पिलिंग, म्हणजेच काही औषध चेहऱ्याला लावून धुवून घेतो आणि मग नंतर त्या औषधामुळे हळूहळू पुढचे पंधरा दिवस वरची डेड स्किन आपली लेअर निघून जाते हळूहळू आणि त्यामुळे डाग कमी होतात, पिंपल्स कमी होतात आणि ओव्हरऑल ओव्हरऑल कावडलेला चेहरा चेहऱ्यावर ग्लो येते. त्याचसोबत काही टॅबलेट्सची गरज असते, आपल्या डाएट चांगलं ठेवण्याची गरज असते, आपल्याला स्ट्रेस किती आहे, झोप होत आहे की नाही, या सगळ्या गोष्टींचासुद्धा परिणाम आपल्या लेझरच्या ट्रीटमेंटचं काय रिझल्ट येईल याच्यावरसुद्धा अवलंबून असते. आणि आपल्या आफ्टर लेझर आपण दोन तीन दिवस फक्त मॉइश्चरायझर जास्त जास्त लावायचं आहे आणि तसंच उन्हात जाताना स्कार्फ बांधायचं आहे. आपण आपले रोजचे काम करू शकतो, सुट्टी घ्यायची गरज नसते. डे केअर प्रोसिजर आहे, लंच ब्रेकमध्ये पण ही प्रोसिजर करू शकतो. फक्त चेहऱ्याला जास्त घासून घासून खपल्या काढायच्या नाही, मॉइश्चरायझर लावून हळूहळू ते निघत जाणार. तर जर आपल्याला या फेस्टिव्ह सीझनमध्ये ग्लो आणायचं आहे, चेहऱ्यावरचे व्रण, डाग, खड्डे कमी करायचे आहे तर या लेझरचा, या दोन्ही लेझरचा खूप जास्त फायदा होतो. पिगमेंटेशन आणि ॲक्ने स्कार्स या दोन्हीवर खूप छान इफेक्ट होतो. तसंच लेझर हेअर रिमूव्हल जी लेझर असते ज्याला डायोड लेझर असं नाव आहे, त्या लेझरने आपल्याला चेहऱ्यावर किंवा आपल्या शरीरावर कुठे अनावश्यक केस आहेत, कोणाला पी सी ओ डीमुळे असतात, तर या केसांचा काढण्यास, परमनंटली काढण्यास किंवा रिडक्शन करण्यास खूप मदत होते या लेझरची. तर ही लेझरची लाईट केसांच्या मुळापर्यंत जाऊन त्या केसांना नष्ट करते. हळूहळू त्या केसांची ग्रोथ कमी कमी होत जाते, केस पातळ होऊन होऊन मुळासकट डिस्ट्रॉय होत जातात आणि बाजूची स्किनला काही डॅमेज न करता फक्त केसांना टार्गेट ही लेझर करते. याला आपण डायोड लेझर असे म्हणतो. याचे पण पाच सहा सिटिंग्स लागतात. यासोबत जर पी सी ओ डी आहे किंवा वजन जास्त आहे तर त्याच्यासाठी पेशंटला वजन कमी करणे, डाएट घेणे, त्याच्यासाठी व्यायाम करणे, या सगळ्या या सगळे प्रिकॉशन्स घ्यावे लागतात. तर असं सगळं केल्यावर खूप छान रिझल्ट येतो याचासुद्धा. तर आपल्याला याच्यापैकी काहीही गरज असल्यास आपण आपल्या डर्मटॉलॉजिस्टकडे व्हिजिट द्यावी आणि या सगळ्या लेझर्सबद्दल माहिती मिळवून घ्यावी. आपल्या मनातून याच्याबद्दल जी काही भीती झालेली आहे ती सगळी भीती काढून टाकायला पाहिजे. हे सगळे सेफ प्रोसिजर असतात आणि जर डर्मटॉलॉजिस्ट तो डर्मटॉलॉजिस्टकडून आपण हे करून घेत आहेत तर तुम्हाला मनात भीती बाळगण्याची काहीही गरज नाही आहे, कारण ते वेल ट्रेंड आणि वेल नॉलेजेबल असतात. ते आपल्या स्किनला कधीही इजा न पोहोचवता, कधी नुकसान न करता स्किनचं कॉम्प्लेक्शन तुमचं आणि स्किनचं टेक्स्चर बेटरच करतील आणि तुम्हाला खूप छान स्किन देण्यात मदत करतील.